डागाचा आणि टिपक्याचा माल दिला, पण चांगले रेट भेटले आम्हाला. असेच याच्यापेक्षाही चांगले रेट भेटा. आता हा चांगला माल ठेवला आम्ही झाडावर.
हे K D CHOUDHARI FRUITX नाशिकला तुम्ही माल पाठवला होता, त्याचा रेट तुम्हाला चांगला भेटला आणि मागच्या वर्षी तुम्ही बऱ्यापैकी जरा थोडासा फसला होता.
हो, चांगला भेटला. फसलो होतो.
ठीक आहे, म्हणजे आता या वर्षी ती चूक होणार नाही आणि तुम्ही आम्हाला जोडला गेलेला आहेत आणि एक विश्वासानं एक नातं जोडलं गेलेलं आहे, तर नक्कीच तुमचा मार्केटमध्ये आल्यानंतर कसा फायदा होईल आणि त्याचा वेळोवेळी अभ्यास आपल्यापर्यंत कसा मला पोहोचवता येईल हे मी सातत्यानं सद्यस्थितीच्या माध्यमातून सांगत असतो आणि तो महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना तो लागू होतो. आणि आज तुम्ही माल काढून सुद्धा माल विरळत विरळत माल मार्केटला पाठवताय, एकदम बाग खाली करत नाही.
मार्केट हा नाही नाही.
म्हणजे हे हा एक पॉईंट मी सतत देतो की आज बागेमध्ये माल काढलाय का नाही हे सुद्धा कळत नाही, पण माल <clears throat> काढून विरळतो त्यावेळेस लहान फळं मोठी होतात आणि आपले वजनही वाढतं आणि आपले पैसे वाढतात. तर बऱ्यापैकी आज मी ज्या ज्या वेळेस मला जिथं जिथं वेळ मिळतो त्यावेळेस शेतकऱ्याच्या बांधावर जातो आणि तिथल्या महिला भगिनी असतील किंवा तिथले तरुण मुलं असतील किंवा वयोवृद्ध माणसं असतील त्यांच्याशी नक्कीच चर्चा करतो. आणि खऱ्या अर्थ
आज मी माझ्या मुलाच्या पाठीमाग खंबीरपणे उभी आहे म्हणून त्याला साथ देते. त्याच्याशी म्हणजे त्याला ड्युटी करून एवढं शक्य होत नाही, मी करून घेते असं.
एक महिला आई रूपानं पतीच्या बरोबर चांगली साथ देत असते, मुलाच्या रूपानं साथ देत असते, पत मुलीच्या रूपानं आई साथ देत असते आणि ही आई आई असते आणि त्या काळ्या मातीची जेव्हा सेवा ज्यावेळेस आई करते आणि त्यावेळेस कुटुंब तिच्याबरोबर जातं त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या आनंदाला एक पारावार उरत नाही, कारण त्या काळ्या मातीची सेवा करताना आईची साथ ही प्रत्येक कुटुंबामध्ये लागते आणि जोपर्यंत आईची साथ ही प्रत्येकाला मिळत असते, आईची माया मिळत असते, आई ही गुरु आहे आणि ती आई ज्या वेळेस लहान मुलाला बोलायला शिकवते आणि त्या बोलण्यातनं तिचं ज्यावेळेस बोलणं ती अनुभवते त्यावेळेस आनंद वेगळा असतो.
हो. नाही. हो. हो.
आणि ती आई त्या काळ्या मातीची सेवा करत असते आणि ज्यावेळेस रोपं लावत असते आणि रोपं लावताना त्यातनं फळं ही घेत असते, त्या फळातनं ज्यावेळेस मार्केटिंगचा अनुभव घेत असतो त्यावेळेस आईचं सुद्धा एक हृदय भरून येतं की मी पिकवलं किंवा माझ्या पतीला साथ दिली किंवा माझ्या मुलाला साथ दिली. त्या प्रत्येक कुटुंबामध्ये ह्या घटना घडतात आणि त्यावेळेस मुलं शिक्षणाला असतील, मुलं सर्व्हिसला असतील आणि त्यावेळेस एक महिला ही ज्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या शेतीला कंबर कसून साथ देत असते त्या कुटुंबाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही, असं माझं महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी पाहतो त्यावेळेस मला जाणवतं. पण ज्यावेळेस तुमच्या मालाला ज्यावेळेस कुठेतरी माल मोल मिळत नाही आणि ते दुःख सुद्धा त्या आईला जास्त झालेलं असतं. कुटुंबामध्ये सावरणारा ते बाप असतो, परंतु बापाला दुःख कमी होतं, आईला दुःख नक्कीच जास्त होतं, कारण मुलं आणि मुली ह्या सगळ्या कुटुंबाची सेवा करत असताना आपण त्यांना साथ दिली पाहिजे. मला खऱ्या अर्थानं इथं आल्यानंतर धन्य वाटलं, परंतु आमच्याबद्दलच्या मार्केटिंगबद्दलच्या अपेक्षा आपल्या पूर्ण होतात
हो,
आणि तुम
कराव्या तुम्ही आमच्या अपेक्षा पूर्ण.
आणि त्या अपेक्षा तुमच्या काय असाव्यात की ज्या अजून पूर्ण करायला माझ्यासाठी कुठंतरी एखादे पॉईंट मिळावेत, असे काय अपेक्षा तुमच्या असू शकतात?
काही नाही, फक्त चांगल्या मालाला मोल चांगलं भेटावं एवढीच अपेक्षा आहे आमची.
आणि हीच भावना ठेवून तुम्हाला जागेवरती ज्यावेळेस रिजेक्शन रूपानं ज्यावेळेस नुकसान होतं त्यावेळेस त्या रिजेक्शन मालाला सुद्धा चांगल्या मार्केट मार्केटमध्ये चांगला रेट मिळतो, पण तो संपूर्ण जर चांगला माल मार्केटमध्ये पाठवल्यानंतर त्याचं चांगलं मोल आपल्याला नक्कीच मिळणार आहे. आणि ताई, आपण खूप या ठिकाणी आम्हाला मुदत ही मुलाखत दिली आणि मुलाखत देताना ही मुलाखत महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी आणि महिला वर्ग पाहताना ज्यावेळेस महिला साथ देतात कुटुंबाला त्यावेळेस खऱ्या अर्थानं तिथला हा कायापालट झालेला असतो. आणि मलाही या ठिकाणी आनंद वाटला की आपण हिरिरीनं आज या कुटुंबामध्ये शेती व्यवसायाकडे साथ देताना आपले सुद्धा मोलाचं मार्गदर्शन भेटतंय आणि आम्हाला सुद्धा आज या ठिकाणी येऊन तुमचा सहवास भेटला आणि तुम्ही मुलाखत
फक्त असं वाटतं उन्हातान्हात एवढे कष्ट घेऊन आमच्या मालाला मोल चांगलं भेटावं एवढीच आम्ही प्रार्थना करतो देवाजवळ, एवढीच अपेक्षा आहे आमची.
मिळणार. कारण तुमचा मुलगा, तुमचा एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं ज्यावेळेस केडी चौधरीमध्ये माझा एक खारीचा वाटा असतो आणि त्या खारीच्या वाट्यातनं माझा कुठेतरी सहभाग माझ्या त्या शेतकरी कुटुंबापर्यंत जात असताना मला सुद्धा एक चांगल्या पिकवलेल्या मालाला, सोन्यासारख्या मालाला सोन्यासारखा भाव मिळावा ही भावना माझी पण आहे. आणि भविष्यामध्ये तुमचा कितीही माल येऊ द्या, आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना तुमचा नक्कीच सेवा करण्याचा आनंद आम्ही पण लुटूया. आणि आज या डुकरेवाडीमध्ये आल्याच्या नंतर नगर जिल्ह्यातला एक जावई म्हणून मला एक मान मिळाला, परंतु नगर जिल्ह्यातला माल विकताना सुद्धा माझ्या सासरकडल्या मंडळींना, माझ्या मंडळीच्या माझ्याही काही सासरवाडीच्या अपेक्षा माझ्या पण होत्या की सासरवाडीचा माल विकताना कोणी नाराज होऊ नये आणि म्हणून गेले दहा वीस वर्ष मी माझी सासरवाडी नगर जिल्ह्यात होती, पण कधी कोणाच्या बागेत गेलो नाही. परंतु आता नाशिक जिल्ह्यात मार्केट जवळ झाले आणि माझी सासरवाडीकडली मंडळी ज्यावेळेस नाशिकला यायला लागली आणि ती आनंदाने मला बोलायला लागल्यानंतर जावाई लुटारू निघलेला नाहीये, जावाई कुठेतरी न्याय देणार निघलेला आहे, ही भावना तुमच्या मनामध्ये निर्माण व्हावी. आणि आज वीस वर्षांनी मी सुद्धा आज बागेमध्ये यायला लागलो आणि पुण्याकडे आपण येत नव्हता, जाग्यावर देण्याचा कल आपला जास्त होता, आता नाशिकला जाग्यावर देण्याचा कल वाढलेला आहे आणि तोच कल सतत वाढत राहो ही सासरवाडीकडनं माझी पण अपेक्षा आहे.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.